You're watching Ahmednagar City Channel.
आता एक महत्वाची बातमी समोर आली आहे. नगर काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष जयंत वाघ यांनी आता शरद पवार यांची भेट घेतल्याचं समजतंय. अहमदनगर शहरातील विधानसभेच्या जागा काँग्रेसला सोडाव्यात अशी मागणी त्यांनी केली आहे. नगर जिल्ह्यातील 12 जागांपैकी 7 जागांवर काँग्रेसने दावा केलेला आहे आणि त्या निमित्ताने ही भेट आता महत्वाची मानली जाते.
जिल्ह्याच्या बाबतीमध्ये विशेषतः करून नगर शहर आणि श्रीगोंदा तालुका या दोन मतदारसंघाच्या बाबतीमध्ये साहेबांशी आम्हाला चर्चा करायची आहे की जे मतदारसंघ दोन्ही राष्ट्रवादीकडे होते मागच्या वेळेस, पण आजची परिस्थिती सगळी पाहता तिथे काँग्रेस आज तुल्यबळ आहे, चांगल्या परिस्थितीमध्ये आहे. गेल्या लोकसभेच्या निमित्ताने काँग्रेसची ताकद सगळी आम्ही दाखवून दिलेली आहे. आमचा तसा 7 जागांवर दावा आहे, 12 जागांपैकी. ahmednagar जिल्ह्यामध्ये 12 विधानसभा मतदारसंघ आहे, त्यापैकी 7 जागावर आम्ही दावा केलेला आहे आणि नगर दक्षिणमध्ये नगर शहर आणि श्रीगोंदा तालुका या 2 जागांवर आम्ही दावा करतो.
Bureau report, ATV news, Ahmednagar.